<laughs> मला असं वाटतं ही बदललेली उबाठा तुम्ही बघा, ही कशी सेडो सुडो सेक्युलर झाली आहे हे देखील आपण आता पाहू शकतो. कालपर्यंत काय बोलत होते आणि आता आज काय बोलतायत. मतांकरता इतकी लाचारी उद्धव ठाकरेजींनी आणि त्यांच्या उबाठाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे. खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी असते तर त्यांनी यांना कधीच माफ केलं नसतं. प्रत्येक निवडणुकीमध्ये पहिल्या दिवशी प्रोव्हिजनल आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पूर्ण आकडेवारी येते. याचं कारण आपण बघू शकतो, ऊन खूप असल्यामुळे अनेक बूथवर रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत मतदान होतं आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते. मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं, ई व्ही एमवर आक्षेप घेतला, सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला, आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे आणि म्हणून हा आक्षेप घेतला जातोय. पहिली गोष्ट तर अशी आहे की चंद्रकांत दादांनी त्यांच्या वक्तव्याच्या संदर्भात खुलासा केला आणि मी देखील सांगितलं की या ठिकाणी मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता आम्ही निवडणूक लढतोय आणि शरद पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टी अशा प्रकारची किंवा सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी अशा प्रकारची निवडणूक नव्हतीच. ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी निवडणूक आहे. त्यामुळे याच्यामध्ये या ठिकाणी सुप्रियाताई जर निवडून आल्या तर राहुल गांधींकडे बसणार आहेत, सुनेत्राताई आल्या तर मोदीजींजवळ बसणार आहेत की मोदीजींना त्या ठिकाणी समर्थन देणार आहे. ते पवारसाहेब आलेच कुठे?